काल झालेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये अलिबाग थळ गटामधून विजयी उमेदवार माणसी दळवी हे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्यावर जाणून कशाला त्यांच्या विजयाची उमेदवार होती आणि काय त्यांच्या पुढच्या या नवीन येणाऱ्या वाटचालीकडे कशा पद्धतीने प्रयत्न करणार हे आपण त्यांना आपली नमस्कार ताई, आपल्या पुढे स्वागत आहे. कसं वाटतं, काय सांगाल?
नाही, काल माझा निकाल लागला आणि निकाल म्हणजे मला माहिती होतं की मी 100% निवडून येणार, कारण सातत्यानं 4 टर्म म्हणजे एक टर्म आमदार साहेबांची आणि माझी ही तिसरी म्हणजे हॅट्रिक माझी होती. आणि माझा दैनंदिन हे असतो माझ्या मतदारसंघामध्ये, या ना त्या कारणाने आमदार साहेबांच्या माध्यमातून. आता जर पाहिलं तर आमदार साहेबांच्या माध्यमातून तालुका नाही तर तालुक्याच्या बाहेर सुद्धा मी काम करते, त्याच्यामुळे कधीतरी उमेदवार आला आणि असं नाही. आणि या वेळेला तर मी प्रचाराला फक्त मी मीटिंग घेतल्या आणि विषय सोडून दिला, कारण मला कॉन्फिडन्स होता की माझी जनता माझ्या बरोबर आहे आणि त्याप्रमाणे जनतेने माझ्या ह्याच्यामध्ये मतपेटीमध्ये माझ्यावरचं प्रेम आणि विश्वास हा दाखवून दिला. अतिशय सुंदर असं मला मताधिक्य दिलं या माझ्या थळच्या जनतेने. आणि थळच्या जनतेचं मी खरंच सांगते, तमाम मतदारसंघातल्या जनतेला मी मनापासून धन्यवाद देते आणि त्यांचे आभार मानते की त्यांनी तिसऱ्यांदा माझ्या ह्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मला पुन्हा ह्या जिल्हा परिषदेवर नेतृत्व करण्यासाठी संधी निर्माण करून दिली.
सुरुवातीला आपण उमेदवारी जाहीर होण्याच्या अगोदर पुढारीने आपल्याला एक क्लूज दिला होता की ताई आपल्याला जर उमेदवारी मिळाली तर कसं बघताना आज तुम्हाला खरोखर ती संधी मिळाली आहे, तर या संधीचं सोनं करावं का?
100%. मागील जर 5 वर्षात तुम्ही पाहिलं तर मागील 5 वर्षात मी खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद काय आणि जिल्हा परिषदेचं प्रशासन काय हे मी स्वतः शिकले, अनुभवले आणि पाहिलं सुद्धा. कारण का तर मागील 3 टर्मचा माझा सरपंच म्हणून मी 3 टर्म म्हणजे जवळजवळ 15 वर्ष थळ ग्रामपंचायतीचं मी नेतृत्व करते आणि ते करत असताना ग्रामपंचायत प्रशासनाबरोबर जिल्हा परिषद प्रशासन काय असतं हे सुद्धा शिकले. त्यावेळेस माझे स्वर्गीय PA माझे महाडिक, अशोक महाडिक म्हणून यांनी मला खूप मार्गदर्शन केलं आणि त्यांच्याकडून मी खूप काही गोष्टी शिकल्या की कामाची मंजुरी कशी, मंजुरी आल्यानंतर कसे ते प्रस्ताव तयार करून पुन्हा आपल्याला टेंडरिंगसाठी पाठवायचे असतात आणि मग कशा त्या मान्यता घ्याव्या लागतात. म्हणजे सगळ्याच जर तुम्ही पाहिलं तर जिल्हा परिषदेमध्ये 8 हेड आहेत, 8 हेड खाली कशा प्रकारे काम करायचं, अर्थसंकल्प काय, ह्या सगळ्या गोष्टी शिकली. आणि शिकत असताना सुद्धा एक सामाजिक बांधिलकी आणि या मतदारसंघाचं दायित्व म्हणून या प्रत्येक योजना या मतदारसंघामध्ये राबवण्यासाठी मी 100% याच्यामध्ये सक्षम झालेली आहे आणि यशस्वी झालेली आहे. म्हणूनच तर थळच्या जनतेने मला पुन्हा या संघाचं, या मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी दिलेली आहे.
आपल्या उमेदवारी मिळायच्या अगोदरपासून आपल्याकडे विविध प्रकारच्या किंवा अनेक टीका टिप्पणी होती, आणि या टीका टिप्पणी कसं उत्तर द्याल?
आता हे बघा, विरोधकांचं काम आहे टीका टिप्पणी करणं. मी त्या गोष्टींकडे लक्ष देत नाही, कारण तुम्ही जास्त जर पाहिलं तर माझ्यावर टीका टिप्पणी बाकी कोण नाही, फक्त चित्रलेखा पाटील याच करतात. आणि मी या ठिकाणी जाहीरपणे सांगेन, कारण त्यांची बुद्धी बालिश आहे. बालिश बुद्धीतून त्या जर तुम्ही पाहिलं तर प्रत्येक व्यासपीठावर त्यांची आज जी बोलण्याची पद्धत, परिभाषा ही टोटली चुकीची आहे. आता आज पण एक व्हिडिओ व्हायरल झाले की छोटम शेठचं डिपॉझिट यावेळेला जप्त होईल, हे त्यांनी वक्तव्य केलेलं, पण आज ते भरघोस मताने निवडून आलं. ह्याचाच अर्थ एकच आहे की त्या बालिश बुद्धीच्या आहेत आणि त्याप्रमाणेच त्यांचं वक्तव्य आहे.
एकंदर पाहिलं तर आपल्या संपूर्ण अलिबागमध्ये शेका पक्षाला कुठेही विजय मिळवतो नाही आणि यातून महेंद्र दळवींचा करिश्मा झाले, तर यात आपण याकडे आपण कसं बघतो?
नाही, कसं असतं सांगते. आता मी बैठकीला बसते, बैठकीच्या माध्यमातून आम्हाला एक ओवी शिकवली जाते की जे पेराल तेच उगवतं. अशी या ठिकाणी मी सांगते, जे कर्म केलं ना ते व्याजासकट यांना मोजावं लागणार आहे. आजपर्यंत बघितलं तर ज्यावेळेस 40 वर्षापूर्वी यांची सत्ता, 40 वर्षापासून यांची सत्ता होती या जिल्हा परिषदेच्या शिवतीर्थावर, रायगड जिल्ह्याचं नेतृत्व करायचे. पण हे करत असताना तुम्ही बघाल तर शिक्षक असो किंवा आरोग्य कर्मचारी असो, प्रत्येकाला हे लोक हॅरेसमेंट करतात. सन्मानाची ही वागणूक कधीच दिली नाही. शेवटी रिटायरमेंट नंतर तुम्ही जर शिक्षकांचं पाहिलं तर शिक्षक आता यांच्या विरुद्ध प्रचाराला उतरले, जातीने उतरले. का हो? की तुम्ही त्यांच्या ज्यावेळेस ते तुमचे कर्मचारी होते त्यावेळेस तुम्ही त्यांना सन्मानाने कधी वागणूक दिलीत नाही आणि त्याचीच परिणिती म्हणून या ठिकाणी शेवटी विद्रोह कुठेतरी जागा होतो आणि त्याची प्रचिती आज तुम्ही पाहिलं तर यांची सपशेल म्हणजे खाट घातलेली आहे, यांचा तो खटारा आहे ना तो सपशेल मोडलेला आहे, असं या ठिकाणी मी सांगेन.
या होत्या मानसीताई दळवी. Pudhari News, सागर जैन, रायगड.